हे भाऊरावांना maharashtra चे भाग्यविधाते म्हणतात. भाऊरावांनी maharashtra च्या कोनाकोपऱ्यात ज्ञानगंगा नेऊन सोडली आहे. पण भाऊरावांचं अभिनंदन करताना राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी काढलेले उद्गार मननीय आहेत. ते म्हणाले, आज ते देशातल्या हजारो गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि ज्ञान साधन उपलब्ध करून देत आहे. तिळा एवढ्या बीजाचा वटवृक्ष झालेला पाहून आश्चर्य वाटतं. त्याचप्रमाणे कसंबसं शाळेचं शिक्षण झालेला खेडवळ मुलगा विश्वविद्यालयाचा डिलीट डॉक्टर होतो. भारताचे राष्ट्रपती त्याला पद्मभूषण करतात आणि तमाम जनता त्याला कर्मवीर म्हणून अभिवादन करते. तेव्हा या आश्चर्याच्या जागी प्रेम, आदर आणि अभिमान निर्माण होतो. खेड्याखेड्यात, झोपड्या झोपड्यात ज्ञानदीप उजळणाऱ्या कर्मवीरांची जीवनज्योत नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली निमाली. पण त्यांच्या कार्याचा सुगंध दशदिशात दरवळतो आहे. हा दीप प्रकाशमान ठेवणं हीच कर्मवीरांना खरी श्रद्धांजली, हेच त्यांचं खरं स्मारक.